ठाकरेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि कारण शरद पवार साहेबांना सुप्रिया त्याला मुख्यमंत्री करायचा आहे, काँग्रेसला नाना पटोले, वडेट्टीवार, बाळासाहेब थोरातला मुख्यमंत्री करायचा आहे, उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि असे तर चौदा पंधरा बॅनर लागले आहे. त्यामुळे कुठल्या कुठल्या गुणवत्तेच्या आधारावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील? शरद पवार साहेबांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीसारख्या पार्टीचा साथ मुख्यमंत्री पदाकरता उद्धव ठाकरे सोडू शकतात, तर त्यांचाही साथ उद्धव ठाकरे केव्हाही सोडू शकतात, त्यांना केव्हाही खंजीर खुपसू शकतात, हे पवार साहेबांना माहिती आहे. त्यामुळे पवार साहेब उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्याची करण्याची कधी चूक करणार नाही.
आता याला धरूनच की काँग्रेसनी पण आता एक भूमिका घेतली की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा नको, अशी माहिती पुढे येते आता काँग्रेसने.
काँग्रेसचा
निवडणुकीनंतर जाहीर करावा.
निवडणूक आता महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री.
मी तुम्हाला दाव्याने सांगतो, काँग्रेसमधले तीन नेते डोक्याला बाशिंग बांधून मुख्यमंत्री म्हणून फिरतायत. नाना पटोले साहेब फिरताय, वडेट्टीवार फिरताय, बाळासाहेब थोरात फिरताय, अजून फिरतात आहे. इकडं सुप्रिया ताईंना मुख्यमंत्री करण्याचा मनसुबा शरद पवार साहेबांनी घेतला आहे आणि उद्धव ठाकरे आता याचना करतायत मुख्यमंत्री पदाकरता. मला वाटतं प्रचंड असंतोष महाविकास आघाडीमध्ये आहे आणि मी दिवस येईल जसं अमितभाईच्या नावाने उद्धव ठाकरेंनी खोटारडेपणा केला तसा शरद पवार साहेबांच्या नावाने उद्धव ठाकरे खोटारडेपणा करतील.
महायुती
सतरा कारखान्यांना दोन हजार दोनशे पासष्ट कोटीचं वितरण होणार होतं. महायुती सरकारकडून खरं तर हे कर्ज दिलं जाणार होतं, त्याला कुठेतरी कोर्टाने रोख लावलेला आहे. अशा पद्धतीचं कर्ज देऊ नये असं म्हटलं.
आता कोर्टाने काय म्हटलं याबद्दल मला माहिती नाही, पण सरकारची प्रामाणिक भूमिका असतं की साखर कारखान्यामध्ये टिकले, कारखाने टिकले तर शेतकरी टिकतील, कारखाने टिकले तर ऊस उत्पादक शेतकरी टिकतील, यावर सरकार निर्णय घेत असतं. कारखान्याचा कारखान्याच्या एवढं मोठं असेट डुबण्यापेक्षा आणि ते शेतकऱ्याच्या कामात येणार नाही हे असेट, त्यापेक्षा कारखान्यांना थोडी कर्जाची हमी देऊन, थोडं कर्ज त्याला शासनाची हमी देऊन कारखाने जिवंत करण्याकरता सरकार पुढाकार घेतं. तो पुढाकार चांगलाही असतो कारण तो शेतकऱ्याच्या हितात आहे. कोर्टाने काय म्हटलं समजून घ्यावं लागेल.
काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बंद दाराआड चर्चा झाली. जागा वाटपाच्या काही प्रायमरी चर्चा सुरू झाल्या आहे.
केली पाहिजे चर्चा. भाजपाची मागणी आहे की तीनही नेत्यांनी बसून तातडीनं या पुढच्या सात दिवसात चर्चा बंद केली पाहिजे, पूर्ण केली पाहिजे. पुढच्या सात दिवसामध्ये तिघांनी एकत्र येऊन चर्चा पूर्ण करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीची आहे. कारण आता खूप काळ नाही आहे निवडणुकीला, शेवटी तिन्ही मिळून आम्ही महायुतीत लढतो आहे. आमचे इतर पक्ष अकरा पक्ष त्यांचाही विचार केला पाहिजे, पण मला वाटतं तातडीने हे काम पूर्ण केलं पाहिजे.
सिटिंग गिटिंग तत्वाच्या आधारावर ज्या ज्या मतदारसंघात त्या त्या पक्षाचा आमदार आहेत त्यांना तरी सूचना देण्यात आली का कामाला लागून?
नाही, काही अजून सूचना नाही. सिटिंग गेटिंगचा विचार आहे, पण काही ठिकाणी असाच नाही आहे की पूर्ण सेटिंग गेटिंग सिटिंग गेटिंग होईल. काही मतदारसंघामध्ये काही अँटिंगम्बसी आहेत, काही त्यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. ज्या ठिकाणी आम्ही नाही आहोत त्या ते आहेत तर आम्ही निवडून येऊ शकतो. अशा ठिकाणी काही ठिकाणी हाही फेरबदल होऊ शकेल.
केंद्रीय नेतृत्वाने प्रदेश नेतृत्वाला सूचना केली की तुम्ही तुमच्या स्तरावर प्रायमरी एक जागा वाट.
मुख्यमंत्री
असंच असतं.
मला प्राथमिक लेवलला स्टेटचे नेतेच बसतात, केंद्रीय नेतृत्व मग त्याचा विचार करतं. स्थानिक लेवललाच पहिला युतीमध्ये निर्णय करायचे असतात.
मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत आता राज ठाकरेंचे बॅनर लागतात आहे भावी मुख्यमंत्री म्हणून.
राज ठाकरे राज्याचे नेते आहेत, त्यांचा बॅनर का लागू नये? राज ठाकरे का आपल्या पक्षाचे नेते आहेत, त्यांचा बॅनर लागला तर काय त्यात नवल आहे?
काल राज ठाकरे बोलताना अनौपचारिक चर्चेत बोलले की महायुतीला यश मिळेल की नाही याबाबत शंका आहे.
आता सर्वांना शंका आहे, पण आम्हाला कॉन्फिडन्स आहे की केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, डबल इंजिन सरकार, पुढचे पाच वर्ष मोदीजी प्रधानमंत्री आहेत आणि प्रधानमंत्री महोदयाच्या केंद्र सरकारच्या संपूर्ण योजना महाराष्ट्राच्या समाजाला लागू करण्याकरता, आर्थिक दुर्बल लोकांना लागू करण्याकरता डबल इंजिन सरकारची गरज आहे. उद्या जर चुकीनं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर सर्व योजना बंद करतील. महायुतीला मत देणं म्हणजे केंद्रातलं राज्यातल्या संपूर्ण योजना सुरू ठेवणे आणि महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे संपूर्ण योजना बंद करणे. हे जनतेला कळलं आहे, लोकसभेतही कळलं आहे जनतेला. आता लोकसभेत झालेली चूक आहे, जनता कन्फ्यूज झाली होती, जनतेला कन्फ्यूज करण्यात आलं, ते झालं. पण मला आता माहिती आहे लोक हा कधी विचार करणार नाही. केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकारच महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतं, महाराष्ट्राच्या जनतेला पुढे नेऊ शकते, जनतेला माहिती झालं आहे.
समरजित घाटगेंचा राष्ट्रवादीचा प्रवेश निश्चित मानला जातात. जयंत पाटील आज त्यासाठी तिकडे जात आहेत.
हा, महायुतीमध्ये ही सीट आता तिथे अजितदादाकडे आहे आणि समरजित घाटगेंना विधानसभा लढायची आहे, ती भाजप लढू शकणार नाही, ती शंका त्यांना आहे, त्यामुळे ते पक्ष सोडण्याचा विचार करताय. ती बातमी माझ्याकडे आली आहे. आता त्यांना लढायचंच आहे तर कोण थांबवणार?
हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती.
नाही, मी सांगतो की महायुतीमध्ये ज्या सीट राष्ट्रवादीकडे गेल्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मागच्या वेळी लढलेले आमचे नेते त्यांना थांबायचे नाही आहे विधानसभेमध्ये, शेवटी त्यांनी थांबावं अशी आमची त्यांना विनंती आहे, सूचना आहे. पण त्यांनी जर विचार केला तर आम्ही त्यांना काही थांबवू शकत नाही. असे अनेक आता महाविकास आघाडीचे नेते आहे जे तिकडनं आमच्याकडे येणार आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांना तिकिटा मिळतील किंवा काही मिळतील. माझं असं म्हणणं आहे की थोडा संयम ठेवला तर पक्ष काही निर्णय करेल.
Okay, thank you.